राज्यामध्ये अनेक विभागामध्ये मात्र IPS Tukaram मुंडेसारखे कर्तव्य दक्ष अधिकारी असणं मात्र काळाची गरज आहे. त्यामध्ये अनेक आरोग्य विभाग असू द्या किंवा गृह विभाग असू द्या, अनेक विभागामध्ये अशा अधिकारी असणं खरंच काळाची गरज आहे. यामध्येच मात्र अनेक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना एक ठिकाणी ठेवलं जात नाही. हा मात्र राज्याचा खरा इतिहास आहे, कारण की चांगल्या अधिकाऱ्यांच्या मात्र तातडीने बदल्या देखील केल्या जातात. तसंच आहे IPS अधिकारी तुकाराम मुंढे सरांसोबत, कारण की त्यांनी आपल्या कठोर निर्णयामुळेच त्यांची खरी ओळख आहे. प्रशासनातील काही नेते आणि सत्ताधिकारी काही नेत्यांना मुंढे यांची प्रशासनात काम करण्याची स्टाईल मात्र आवडत नाही, कारण की मुंढेंच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीमुळे प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांचं मात्र निलंबन देखील झालं आहे, तर अनेक नेत्यांना पुढे अडचणी देखील ठरतात. तुकाराम मुंढे यांची ज्या ठिकाणी बदली होते त्या विभागातील अनेक अधिकारी तसेच जिल्ह्यातील नेत्यांची मात्र धडधड देखील वाढत असते. मात्र सध्या MPSCच्या कार्यकाळामध्ये देखील तुकाराम मुंढे सरांसारखे लोक असणं मात्र काळाची गरज आहे, कारण की MPSC आयोगाच्या मात्र अनेक रिझल्ट दिरंगाईने चालतात. तसंच अनेक विभागामध्ये परीक्षा घेण्यासाठी शिस्तबद्धता असतेच, मात्र त्या ठिकाणी कठोर अधिकारी असणं मात्र काळाची देखील गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये MPSCमध्ये तुकाराम मुंढे सरांसारखे IPS अधिकारी असणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे रिझल्ट फारसे लवकर लागतील आणि त्यानंतर मात्र लवकर विद्यार्थ्यांचे नियुक्ती देखील होतील, अशी विद्यार्थ्यांकडून सातत्याने मागणी देखील होत आहे.